या चार राशींच्या लोकांची बरबादी सुरू होणार. या लोकांनी वेळीच सावध राहावे. दोन हजार पंचवीसचा महिना सुरू झाला आहे, पण मार्च महिना सुरू झाल्यावरच अनेक राशींना याचे मोठे फटके बसणार आहेत. यामधीलच चार सर्वात महत्त्वपूर्ण राशींचे राशी भविष्य आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या राशींवर भगवान शनीची वक्रदृष्टी होणार आहे आणि या चार राशींमागे साडेसातीसुद्धा लागू शकते. त्यातील पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशींच्या जातकांसाठी ज्योतिषशास्त्रांनी दिलेल्या माहितीनुसार या राशींच्या व्यक्तींनी एकोणतीस मार्च नंतर अत्यंत सतर्क राहावे. त्यांची साडेसाती वेळीच सुरू होणार आहे, त्यामुळे शारीरिक कष्टाचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. आयुष्यात चढ उतार येतील. साडेसाती एकूण साडेसात वर्ष चालेल. अशा करिअरमध्येही चढ उतार पाहायला मिळतील. तसेच शनी ढय्या देखील सुरू होणार आहे, त्यामुळे येणारे अडीच वर्ष अगदी ताकही फुंकून प्यावे एवढी काळजी घ्यावी लागणार आहे. अशाच वाणीवर सुद्धा नियंत्रण ठेवावे लागेल. आपल्याकडून कोणाला काही त्रास होणार नाही याची जबाबदारीने काळजी घ्यावी लागेल. नंतर शनीमुळे एवढा त्रास सोसावा लागू शकतो की वर्षानुवर्ष त्याचा विसर पडणार नाही. नंबर दोन, दुसरी राशी म्हणजे सिंह राशी. या राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे. सूर्य देवांना शनिदेवाचे पिता मानले जाते, परंतु या दोन्ही ग्रहांचा एकमेकांशी अजिबात पटत नाही. त्यामुळे सिंह राशींच्या व्यक्तींनी यंदा जरा जपून राहावे. कोणालाही त्रास देऊ नये, कोणाचाही अपमान करू नये, सर्वांना आदर सन्मानाने वागावे. कोणाला फसवण्याची चूक तर अजिबातच करू नये. अचानकपणे राग येऊन आपल्या नात्यात कटुता सुद्धा येऊ शकते. आपण जर रिअल इस्टेटशी संबंधित एखादे मोठे कार्य करण्याचे प्रयत्न करत असाल तर एखाद्या तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला जरूर घ्यावा. आता तिसरी राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी शनीची ढय्या सुरू आहे, त्यामुळे या राशींच्या व्यक्तींनी सरळ मार्गे चालावे, नियमांचे पालन करावे, कोणालाही दुखवू नये, पशुपक्ष्यांची सेवा करावी. शनिदेव प्रसन्न झाले तर चांगले फळ मिळू शकेल. धनसंपत्तीबाबत सतर्क राहावे, अजिबात दिखावा करू नये, आहारावर विशेष लक्ष द्यावे व ज्यांना नोकरी बदलण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा आठवडा प्रतिकूल असल्याचे त्यांनी सध्या शांत राहावे.
विद्यार्थ्यांच्या अभ्यासात विशेष लक्ष असे लक्ष लागणार नाही. ते एखाद्या वादात अडकण्याची संभावना आहे. जर त्यांना एखाद्या नवीन विषयाचा अभ्यास करायचा असेल तर ते द्विधित राहतील. हे दिवस एखादी प्रॉपर्टी खरेदी करण्यास अनुकूल आहेत. चौथी राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशींच्या जातकांसाठी ही राशी शनीची अतिप्रिय रास आहे. यामुळे या राशींच्या व्यक्तींवर शनीची कायम विशेष नजर असते. म्हणूनच आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची कटाक्षाने काळजी घ्यावी. कोणाविषयी वाईट बोलू नये, मनात वाईट विचार आणू नये. आपली आर्थिक स्थिती उत्तम राहील तरी खर्चसुद्धा वाढणार आहेत. या दिवसांमध्ये आपणास जर एखाद्या प्रॉपर्टीसाठी कर्ज घ्यायचे असेल तर आपण त्यात यशस्वी व्हाल. तर मित्रमैत्रिणींनो, मार्च महिन्यातील चार महत्त्वपूर्ण राशींच्या राशी भविष्याबद्दल जर तुम्हाला हा आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, video शेअर करा. आजचा video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.